उस्मानाबाद शहरामध्ये शांतता सलोखा समितीची बैठक पार पडलेली आहे आणि ही बैठक गणेश उत्सव आणि मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीच्या निमित्तानं होती. खरं म्हणलं तर आज कौतुकास्पद बात या ठिकाणी झालेली आहे. मोहम्मद पैगंबराची जयंती 17 तारखेलाच होती, पण गणपती विसर्जन असल्यामुळे मुस्लिम बांधवांनी फार मोठं मन करून ती 2 दिवस पुढं जयंती करण्याचं त्यांनी ठरवलं गेलं आणि 17 तारखेला गणपती विसर्जन आहे आणि 19 तारखेला मोहम्मद पैगंबराची जयंती 2 दिवसांना लेट करण्याचा ठराव त्यांनी घेतला आणि जातीय सलोखा कायमचा ठेवण्याचं काम केलेलं आहे. तर आपण आज पोलीस खात्याने घेतलेल्या DYSP साहेब राठोड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली घेतलेली जी बैठक आहे ती अत्यंत शांततेमध्ये पार पडलेली आहे. तर आपण शेख साहेबांना विचारूया, शहर पोलीस स्टेशनचे ते इन्चार्ज आहेत, पोलीस इन्स्पेक्टर, पोलीस निरीक्षक साहेब शेख साहेब, काय म्हणाल साहेब, आज कशा पद्धतीने बैठक झाली?
आज रोजी पोलीस स्टेशन धाराशिव शहर आणि आनंदनगर पोलीस स्टेशनतर्फे संयुक्त बैठक आयोजित केली, ज्यामध्ये शांतता समितीचे शहरातील सदस्य तसेच गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची संयुक्तिक मीटिंग घेण्यात आली. त्यामध्ये आम्ही श्री गणेश मंडळाचे सदस्यांना एवढंच आवाहन केलेलं आहे की त्यांनी DJ लावू नये, पारंपरिक वाद्याचा त्यांनी उपयोग करावा आणि दारू जे पिणारे आहेत तर त्यांना आवर घालावा. दुसरी गोष्ट, जे कोणी दारू विक्री करत असतील तर त्यांनी आम्हाला पोलिसांना माहिती द्यावी, आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो. आम्ही स्वयंहून कारवाई करतो, परंतु एखाद्या वेळेस लपून छपून जर कोणी विक्री करत असेल आम्ही त्याच्यावर कारवाई करतो. आणि पोलिसांकडून जे काही शक्य आहे गणेश मंडळांना कुठं अडथळा येणार नाही यासाठी आम्ही पूर्ण रोड दुरुस्ती करण्यासाठी तसेच त्यावेळेस लाईट खंडित होणार नाही, विद्युत पुरवठा खंडित होणार नाही याच्यासाठी आम्ही MSCB यांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांनी पण ते जयंतीच्या सुरुवात होण्याच्या अगोदर ते सगळं काम करून घेतील अशी अपेक्षा आहे.
आणि गणपती मंडळाने हे मान्य केलं का की आम्ही डीजे लावणार नाही डीजे?
असे बरेच मंडळांनी मान्य पण केलेलं आहे. आम्ही त्यांना परवानगी देण्याच्या अगोदर त्यांना तसे प्रतिबंध पण करत आहोत की तुम्ही डीजे लावणार नाही.
डीजेला परमिशन दिले का तुम्ही?
परमिशन नसते, त्यांना आम्ही प्रतिबंध करतो की त्यांनी डीजे लावला तर कारवाई होईल वगैरे.
मग आता डीजे लावलाच तर त्यांच्यावर कारवाई होणार?
डीजे लावला तर आम्ही कारवाई करू.
कारवाई निश्चित होईल त्यांच्यावर, कारण बरेच पारंपरिक वाद्याचा वापर करतात. ज्यांनी कोणी लावलेला आहे त्यांना आम्ही समज दिलेली आहे, लावणार नाही याची काळजी घेण्यासाठी त्यांना समज दिलेली आहे. आणि जर न ऐकता जर जर तसं झालं तर आम्ही कारवाई पण करू.
मोहम्मद पैगंबराच्या जयंतीनिमित्त मुस्लिम बांधवांनी 2 दिवस पैगंबराची जयंती पुढे ढकलली, याबद्दल काय म्हणाल?
2 दिवस नाही, त्यांनी 3 दिवस ढकललेली आहे.
बर बर बर
एक तर 16 तारखेला होती, त्यांनी 19 तारखेला ठेवली.
बर.
त्याच्यामुळं त्या जयंती मंडळाचे अध्यक्ष सय्यद खलील सर व त्यांचे सदस्य मंडळ या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो पोलीस प्रशासनातर्फे की त्यांनी आमच्या प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन त्यांनी 19 तारखेला जयंती ठेवलेली आहे. त्या अगोदर मंडळाचे सदस्यांना अशी विनंती आहे की त्यांनी त्या मिरवणूक मार्गावर जे काही आहे देखावे वगैरे लावलेले, तर त्यांनी ते फ्लॅक्स बोर्ड वगैरे सगळे ते काढून घ्यावे. आणि जसं मुस्लिम लोकांनी जसं त्यांना सहकार्य केलेलं आहे, त्यांनी पण त्यांना सहकार्य करावे की त्या दिवशी काही अडथळा त्यांच्या मिरवणुकीमध्ये येणार नाही त्याची दक्षता घ्यावी.
8 वाजता नमाज पडली जाते, त्या विषयावर काय सांगाल? गणपतीची मिरवणूक त्याच वेळेस येणार आहे, गणपतीच्या मंडळाला काय आदेश करा?
गणपती मंडळाचे अध्यक्ष आणि ते सदस्यांना विनंती आहे की गणपती ज्यावेळेस नमाज अदा केली जाते त्यावेळेस त्यांनी तेवढं वाद्य थोडं बंद करावं एक 5-10 मिनिटासाठी, आणि नमाज पठण झाली की त्यांनी लगेच आपलं चालू केलं तर हरकत नाही. एवढीच विनंती आहे, जेणेकरून सगळे लोकांना चांगलं पण संदेश जाईल आपल्या धाराशिव शहरतर्फे.
तर हे आहेत पोलीस निरीक्षक शेख साहेब, आपल्यासोबत खलील सर आहेत. मुस्लिम समाजाच्या या जयंतीचे अध्यक्ष आहेत ते मोहम्मद पैगंबरांच्या आणि मुस्लिम समाज बांधवाच्या माध्यमातून ते आपल्या पुढे मत मांडतात. खलील सर, तुम्ही अध्यक्ष आहेत, उस्मानाबादच्या मोहम्मद पैगंबर जयंतीचे अध्यक्ष आहेत आणि समाज आता वेगळ्या नजरेने तुम्हाला तुमच्याकडे बघतो आणि सर्व जाती धर्माचे गणेश मंडळ सुद्धा तुमच्याकडे वेगळ्या पद्धतीने बघतात, काय म्हणाल तुम्ही?
हे आम्ही ज्या दिवशी आमची बैठक झाली या वर्ष 2024च्या पैगंबर जयंती जुलूस कमिटीची, त्या बैठकीमध्येच आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला होता की 17 तारखेला विसर्जन होत आहे आणि 16 तारखेला पैगंबर जयंतीची मिरवणूक जुलूस असतो. तर आम्ही असं ठरवलं की या मार्गामध्ये गणपती असतात, त्यांचे शेड असतात, त्यांचे डेकोरेशन असतं, त्यांची सजावट असते, आरास असते. मग ते त्याच्यामध्ये न कळत कळत किंवा विघ्नसंतोषी लोक त्याच्यामध्ये अडथळा आणू शकतात का किंवा काहीतरी अपरिचित काही घडू नये, त्याच्यामुळं ते आम्ही ते 16 तारखेला जयंती काढण्या म्हणजे मिरवणूक काढण्याऐवजी आम्ही ते 19 तारखेला काढण्याचं ठरवलेलं आहे. आणि तशा प्रकारचं आम्ही जाहीर प्रकटन करून प्रशासनालाही कळवलं आहे आणि लोकांनाही कळवलं आहे. या माध्यमातून की आम्ही जो पहिल्यांदा निर्णय घेतला तर त्याचीच पुनरावृत्ती जिल्ह्यामध्ये सगळ्या ठिकाणी आमच्या बांधवांनी केलेली आहे आणि याचा संदेश महाराष्ट्रामध्ये चांगला गेलेला आहे.
तुम्ही शिवरायांच्या जयंतीचा एक सन्मान करायची एक पद्धत होती तुमच्याकडे शम चौकामध्ये की जातीय सलोखा कायमस्वरूपी टिकण्यासाठी, तसं काय तुम्ही गणेश उत्सवाच्या मंडळाच्या माध्यमातून काय तुमच्या मनात आहे का कल्पना? काय
हे आझाद चौकमध्ये आम्ही दरवर्षीच, यावर्षी नाही पण आम्ही दरवर्षीच त्या ठिकाणी गणेश मंडळाच्या अध्यक्षाचा सत्कार करतो आणि मेसेज मुस्लिम समाजाच्या वतीने सत्कार करतो आणि एक संदेश देतो की हा सण जे आहे सगळ्यांनी मिळून मिसळून जर केला तर खऱ्या अर्थाने या देशाची एकता टिकू शकते, या देशाची अखंडता टिकू शकते आणि बंधुभाव चांगल्या प्रकारे
मोहम्मद पैगंबराच्या जयंतीचे अध्यक्ष म्हणून आज गणेश मंडळांच्या हिंदू बांधवाला काय आदेश देणार, संदेश काय, आदेश म्हणण्यापेक्षा संदेश काय देणार?
नाही, मी त्यांना विनंती करणार आहे की या मार्गात असलेल्या सगळ्या आपल्या ज्या सजावटी असतील किंवा शेड असतील वगैरे, तर त्यांनी त्या त्यांची मिरवणूक संपल्या संपल्या ती काढून घ्यावी. ज्या पद्धतीने आम्ही 2-3 दिवस आम्ही पुढे जुलूस केलेला आहे, तसं त्यांनी आम्हाला सहकार्य करावे अशी एक आमची भावना आहे. आणि असं तर त्यांनी जर तत्परतेने केलं तर त्याचाही आमच्या समाजामध्ये चांगला मेसेज जाऊ शकतो.
मोहम्मद पैगंबराच्या जयंतीमध्ये तुम्ही पारंपरिक वाद्य लावणार आहेत का डॉल्बी लावणार आहेत, कसं राहणार आहे?
आमची त्याच्यामध्ये पारंपरिक वाद्य असतात, डॉल्बी नसतेच. डॉल्बी हा प्रकारच नाही की फक्त त्याच्यावरती पैगंबरांच्या प्रशंसनेत काही म्हणजे नात असते, ईश्वराच्या असतात याच्यामध्ये असते, ते स्पीकरवरती म्हटलं जाते पारंपरिक याच्यामध्ये, त्या डॉल्बी नसते आणि डॉल्बी आम्ही लावतही नाही आणि लावणारही नाही.
मग जिल्ह्यातल्या पूर्ण मुस्लिम बांधवाला आणि हिंदू बांधवाला तुम्ही मुस्लिम समाजाचे आणि मोहम्मद पैगंबराच्या जयंतीचे अध्यक्ष म्हणून काय आदेश देणार, संदेश देणार, काय विनंती करणार जिल्ह्यातल्या लोकांना?
मी जिल्ह्यातल्या लोकांना एवढं सांगेन की राजकारणात काही जरी झालं असेल किंवा राजकारणासाठी लोक काही करत असतील की मुस्लिम धर्माच्या धर्मगुरूवरती किंवा प्रेषितवरती किंवा अनेक याच्यावरती जर ते बोलत असतील, मशिदीवरती बोलत असतील, तर यांच्याकडे त्या हिंदू बांधवांनी लक्ष देऊ नये आणि आपण इथं गोविंदा गोविंदा राहिलो तर भारत देश टिकेल, भारत देशाची एकता टिकेल, भारत देशाची एकात्मता टिकेल आणि भारत प्रगती करू शकेल. देशामध्ये अनेक प्रश्न असे आहेत की ज्या प्रश्नासाठी सगळे लोक एकोप्याने जर लढले तर ते प्रश्न आपले सुटू शकतील आणि समाज सुखी राहील, एवढंच या ठिकाणी मी बोलू शकतो.
तर हे आहेत खलील सर, मोहम्मद पैगंबर या जयंतीचे अध्यक्ष आहेत ते. जातीय सलोखा कायमस्वरूपी टिकून राहावा, एकोपा निर्माण व्हावा, प्रेम वाढवावं आणि हिंदू आणि मुसलमान बांधवांनी प्रेमाने राहावे. ही देश अखंड आहे, हे अखंडच राहायला पाहिजेत, एवढं प्रेम निर्माण व्हावं. जातीय दंगली उसळणारे हजारो असतात पण मिटवणारे कमी असतात, त्याच्यापैकी आम्ही आहोत असा संदेश खलील सरांनी दिलाय. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये हिंदू बांधव किती प्रेमाने राहतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच समाजकार्याचे, समाजहिताचे, प्रेमाचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.